Report, news eighteen Lokmat.
Congress नेते राहुल गांधींची खासदारकी रद्द झाल्यानंतर दोन हजार तेरा मध्ये युपीए सरकारनं आणलेला अध्यादेश सध्या चर्चेत आलेला आहे. त्या अध्यादेशामुळे दोन अथवा दोन पेक्षा जास्त वर्षांची शिक्षा झालेल्या आमदार आणि खासदारांचं सदस्यत्व तत्काळ रद्द झालं नसतं. त्याला वरच्या कोर्टात दाद मागण्यासाठी तीन महिन्यांचा कालावधी देखील मिळणार होता. मात्र तो अध्यादेश राहुल गांधींनी फाडलेला होता आणि त्यामुळे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना तो अध्यादेश मागे घ्यावा लागला होता.
I'll tell you what my opinion on the ordinance is. My opinion on the ordinance is that it's complete nonsense and that it should be torn up and thrown out.
या घटनेला जवळपास दहा वर्षांचा कालावधी उलटून गेलाय. त्यावेळेला राहुल गांधी काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. तत्कालीन मनमोहन सिंग सरकारनं आणलेला अध्यादेश राहुल गांधींनी जाहीरपणे फाडला होता. जर त्यावेळेला राहुल गांधींनी तो अध्यादेश फाडला नसता तर आज त्यांची खासदारकी वाचली असती. काय होता युपीए सरकारचा अध्यादेश? आमदार किंवा खासदाराला दोन अथवा दोन वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झाल्यास सभागृहातलं त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा निर्णय दोन हजार तेरा मध्ये सर्वोच्च न्यायालयानं दिलेला होता. सर्वोच्च न्यायालयाचा तो निर्णय निष्क्रिय करण्यासाठी तत्कालीन युपीए सरकारनं अध्यादेश काढला होता. त्या अध्यादेशामुळे आमदार आणि खासदारांना वरच्या कोर्टात अपील करण्यासाठी तीन महिन्यांचा कालावधी मिळणार होता. त्या काळात त्यांचं संबंधित सभागृहाचं सदस्यत्व कायम राहणार होतं. त्यावेळेला डावे आणि भाजपनं त्याला विरोध केला होता, कारण चारा घोटाळ्यात अडकलेले आरजेडी सुप्रीमो लालू प्रसाद यादव यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार होती. लालू प्रसाद यादवांना वाचवण्यासाठी काँग्रेसनं तो अध्यादेश आणल्याची टीका करण्यात आलेली होती. त्याच दरम्यान राहुल गांधींनी तो अध्यादेश फाडला होता.
I'll tell you what my opinion on the ordinance is. My opinion on the ordinance is that it's complete nonsense and that it should be torn up and thrown out.
Rahul गांधींच्या विरोधानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर तो अध्यादेश मागे घेण्याची नामुष्की ओढावली होती. जर त्या अध्यादेशाला राहुल गांधींनी विरोध केला नसता तर आज त्यांना वरच्या कोर्टात अपील करण्यासाठी तीन महिन्यांचा कालावधी मिळाला असता. तसंच त्यांची खासदारकी शाबूत राहिली असती. Bureau report, news eighteen Lokmat. बदनामी खटल्यात राहुल गांधींना दोन वर्षांची शिक्षा झाल्यामुळे त्यांच्यावर